किस्सा आहे बारा जुलैचा. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक आणि निकाल याच दिवशी लागला. या दिवशी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव झाला, तो भाग वेगळा, पण तो निकाल लागण्याआधी विधान भवनाच्या पायऱ्यांवरती भेट झाली भाजपच्या चंद्रकांत पाटलांची आणि शिवसेना ठाकरे गटाच्या संजय राऊतांची. संजय राऊत पाटलांना म्हणतात, अरे आपण पुन्हा एकत्र यायला हवं. यावर पाटील म्हणतात, तुमचं हे वाक्य आजची लाईन होईल. त्यावर संजय राऊत म्हणतात, मी नेहमी लाईनच देत असतो. किस्सा संपला, भेट संपली, राऊत आपल्या कामात, पाटील आपल्या कामात. या भेटीच्या फक्त बातम्या झाल्या, पण त्या मागच्या गोष्टी कोणाला समजल्याच नाहीत. पण आता हळूहळू त्या भेटीमागच्या आणि त्या गोष्टीमागच्या अनेक घडामोडी समोर येऊ लागल्यात. संजय राऊतांच्या त्या विधानामागचा खरा अर्थ काय, विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निकालाचा महाविकास आघाडीवरती काय परिणाम होऊ शकतो, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी महायुतीचे नऊ आणि महाविकास आघाडीचे तीन उमेदवार मैदानात होते. निकाल काय लागला तर महायुतीचे नऊशे नऊ उमेदवार जिंकले आणि महाविकास आघाडीचे फक्त दोन उमेदवार जिंकले. पराभव झाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पुरस्कृत शेकापचे उमेदवार जयंत पाटील यांचा. आपल्या उमेदवाराचा पराभव जरी झाला नसला तरी उद्धव ठाकरेंचं काही काळासाठी टेन्शन वाढलं होतं. त्याचं कारण म्हणजे मिलिंद नार्वेकर फक्त एका मतापासून विजयाच्या दूर राहिले होते. महायुतीची एकोणसत्तर मतं होती, त्यातली काँग्रेसच्या उमेदवाराला पंचवीस, ठाकरेंच्या उमेदवाराला चोवीस आणि शेकापच्या उमेदवाराला वीस अधिक अपक्षांची इतर मतं द्यायची आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जिंकून आणायचं, हेच महाविकास आघाडीमध्ये ठरलं होतं. पण असं काही फक्त ठरून होत नाही, तर ते घडावंही लागतं. महाविकास आघाडीमध्ये तेच घडलं नाही. काँग्रेसची साथ आणि सोबत असलेल्या काही अपक्षांचीही मतं फुटली. आश्चर्याची बाब म्हणजे स्वतः शेकापच्या आमदाराचेच मत शेकापच्या जयंत पाटलांना मिळालंच नाही. निवडणूक किंबहुना निकाला दिवशीच्या सर्व नाराजीच्या घटनांना एकत्र जोडलं तर त्या पोहोचतात आदल्या दिवशी झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीकडे. बैठक होती मुंबईच्या परळ येथील I T C हॉटेलमध्ये. हे तेच हॉटेल आहे जिथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार राहत होते, जे विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी मतदान करणार होते. एकंदरीत ठाकरेंच्या हॉटेल डिप्लोमसीचा प्रकार होता. विधान परिषद निवडणुकीच्या आदल्या दिवशी म्हणजेच अकरा जुलैला याच हॉटेलमध्ये उद्धव ठाकरेंनी काँग्रेसच्या नेत्यांसोबत बैठकीचं आयोजन केलं होतं. बैठकीला काँग्रेसकडून प्रदेश प्रभारी रमेश चेन्निथला यांच्यासह इतर नेतेही उपस्थित होते. दोघांच्या उपस्थितीतच बैठक सुरू झाली. बैठकीतला मुद्दा होता की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकरांना काँग्रेसचे कोणते आमदार मतदान करणार याचा. काँग्रेसने आमदारांची एक यादी ठाकरेंना दिली, ज्यात मोहनराव हंबर्डे, हिरामण खोसकर, सुलभा खोडके, कुणाल पाटील अशा आमदारांची नावं होती. ही तीच नावं होती जी मिलिंद नार्वेकरांना मतदान करणार होती, पण ठाकरेंसोबत असलेल्या नेत्यांनी या नावांना विरोध केला.
कारण या आमदारांचं मत फुटू शकतं असा संशय ठाकरेंसोबत असलेल्या नेत्यांना आला असावा. आता नार्वेकरांना काँग्रेसच्या कोणत्या आमदारांनी मतदान करावं हे ठरवणारे ठाकरेंचे नेते कोण होते तर अनिल देसाई, विनायक राऊत, वरुण सरदेसाई आणि स्वतः मिलिंद नार्वेकर या चौघांनी काँग्रेसने दिलेल्या यादीला विरोध केला आणि स्वतःची एक यादी काँग्रेसच्या नेत्यांसमोर ठेवली. ठाकरेंनी दिलेल्या यादीत नावं कोणाची होती तर पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, यशोमती ठाकूर, नितीन राऊत, ऋतुराज पाटील, अमित देशमुख, धीरज देशमुख आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अस्लम शेख. काँग्रेसच्या नेत्यांना पहिला राग आला तो म्हणजे आपण दिलेल्या यादीला ठाकरेंनी विरोध केला त्याचा, आणि दुसरा राग आला तो म्हणजे ठाकरेंनी काँग्रेसला सुचवलेल्या नावांचा. जी मतं विश्वासाची आहेत, जे काँग्रेससाठी महत्त्वाचे आहेत, अशाच मतांची मागणी ठाकरेंनी केल्यामुळे बैठकीतच दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये वाद सुरू झाला. परिणामी ठाकरे आणि रमेश चेनिथिया यांनी नेत्यांना शांत करून एक फायनल यादी तयार केली. यादीत आमदारांची नावं होती नाना पटोले, के सी पाडवी, सुरेश वरपुडकर, सहस्त्राम कोरोटे, मोहनराव हंबर्डे आणि हिरामन खोसकर. याच बैठकीच्या संदर्भात काँग्रेसच्या नेत्यांमध्येही दोन गट पडले होते. पहिला गट होता पृथ्वीराज चव्हाण, बंटी पाटील, नसीम खान आणि नाना पटोले यांचा, तर दुसरा गट होता विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात अशा नेत्यांचा. पहिल्या गटाचं म्हणणं होतं की काँग्रेसच्या आमदारांनी सेनेच्या मिलिंद नार्वेकरांना मदत करायची, तर दुसऱ्या गटाचं म्हणणं होतं की काँग्रेसच्या आमदारांनी पहिलं प्राधान्य शेकापच्या जयंत पाटलांना द्यायचं. या वादाचा परिणाम इतकाच झाला की काँग्रेसचे आमदार द्विधा मनस्थितीत राहिले. किंबहुना ठाकरेंना जी सात मतं काँग्रेसची मिळणार होती त्यातली दोन मतं फुटली, ज्यामध्ये नावं घेतली जातात ते म्हणजे नांदेड दक्षिणचे आमदार मोहनराव हंबर्डे आणि इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर यांचं. असो, बैठकीत घडलेला प्रसंग क्रमांक दोन. या बैठकीला शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनाही आमंत्रण देण्यात आलं होतं, पण त्यांना यायला थोडा उशीर झाला. उशीर का होईना पण बैठकीला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड, शेकापच्या जयंत पाटलांचे चिरंजीव नृपाल पाटील आणि त्यांचे पुतणे निनाद पाटील बैठकीला हजर राहिले. बैठकीदरम्यानच निनाद पाटलांचा ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाईंसोबत वाद सुरू झाला. शेकापच्या जयंत पाटलांच्या विरोधात ठाकरेंच्या सेनेकडून कट रचला जात असल्याचा आरोप नृपाल आणि निनाद पाटलांकडून होऊ लागला. परिणाम काय झाला तर शेकाप आणि ठाकरेंच्या सेनेत नाराजीची दरी अजून वाढली. शेवटी बैठक संपत आली आणि ठाकरेंनी आपली मतं मांडायला सुरुवात केली. त्यांचं महत्त्वाचं मत एवढंच होतं की जर या निवडणुकीत शिवसेनेचा पराभव झाला तर आपण महाविकास आघाडी सोडण्याचा निर्णय घेऊ शकतो. हा सगळा प्रसंग शरद पवार यांच्या कानावर पडला आणि पवारांनी तत्काळ उद्धव ठाकरेंना फोनवरून संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण ठाकरेंनी शरद पवारांचा फोन घेतला नसल्याची बातमी मुंबई तक या डिजिटल माध्यमाने दिली आहे. याच दरम्यान उद्योजक मुकेश अंबानींचे चिरंजीव अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्न समारंभाला उद्धव ठाकरेंनी हजेरी लावली होती, किंबहुना शरद पवारांनीही हजेरी लावलीच होती. आता लग्न समारंभामुळे ठाकरेंनी पवारांचा फोन घेतला नाही की अजून काही अडकारण आहे हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. पण मतदानाच्या आदल्या दिवशी वाद झाला आणि त्या वादाचा परिणाम विधान परिषद निवडणुकीवर झाला हे मात्र नक्की आहे. बाकी विधान परिषदेतल्या या मतफुटीचा आणि वादाचा फटका विधानसभेत बसणार का, महाविकास आघाडीमधून उद्धव ठाकरे बाहेर पडणार का, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.